चला मंडळी, आज करूया वांग्याचं अप्रतिम चवीचं चटपटीत रायतं. तीन ते चार जणांना पुरेल एवढं रायतं आज आपण करणार आहोत. त्यासाठी एक मोठी वाटी भरून दही छान फेटून घ्यायचं आहे. आता वांग्याला लावण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथं एका प्लेटमध्ये एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून धणा पावडर, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून मीठ आणि दोन टेबलस्पून तेल घालून सगळं मिक्स करून घेऊया. रायत्यासाठी इथं मी पाव किलो कोवळी काटेरी वांगी अगदी छान हिरवागार देठ बघून घेतलेली आहेत. देठाकडे अशी हिरवीगार असलेली वांगी ताजी असतात आणि सहसा त्यात अळ्या किंवा किडे निघत नाहीत. वांग्याचा देठ आणि साल काढून त्याचे मध्यम आकाराचे गोल काप करून घ्यायचे आहेत. वांग्याचे काप लगेच काळे पडतात म्हणून ते पाण्यात बुडवून ठेवूया. आणि इथे माझे सगळ्या वांग्यांचे काप करून झालेले आहेत. पाण्यातून निथळून काढलेल्या वांग्याच्या कापांना तयार करून ठेवलेला मसाला सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया. आता एका नॉनस्टिक पॅनमध्ये किंवा तव्यावर एक चमचाभर तेल घालून सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आणि या पॅनवर वांग्याचे काप लावूया आणि दोन्ही बाजूनी छान भाजून घेऊया. मंद आचेवर झाकण न ठेवता सुद्धा हे काप अगदी दोन ते तीन मिनिटात छान शिजतात. मोजून तीन मिनिटात या पॅनवरचे काप शिजलेले आहेत आणि वांग्याचे काप भरपूर असल्यामुळं मी इथं एका मोठ्या तव्याला सुद्धा उरलेले काप लावून घेतलेले आहेत. आता हे शिजलेले सगळे काप फेटून घेतलेल्या दह्यात घालूया. हे काप तुम्हाला थोडेसे कमी वाटतायत ना, याचं कारण म्हणजे माझ्या मुलांनी तव्यावरून निम्म्याहून अधिक काप गट्टम केलेले आहेत. आता आपण रायत्यासाठी खमंग चुरचुरीत फोडणी करून घेऊया. त्यासाठी सेम पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यात घालायची आहे अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि हे आहेत पाच सहा लसणीच्या पाकळ्यांचे ओबडधोबड केलेले काप. मध्यम आचेवर लसणीचे काप चांगले लालसर खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. दह्यात भरपूर जिरं घालून केलेली फोडणी आणि खमंग तळलेले लसणीचे काप अफलातून लागतात. लसणीचे काप मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता यात मी दहा बारा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत आणि तयार आहे आपली चटकदार फोडणी. ही फोडणी दह्यावर ओतून घेऊया. वांगी काढल्यानंतर प्लेटमध्ये हा जो मसाला उरला होता तो सुद्धा दह्यात घालून घेऊया. बारीक चिरलेली ताजी हिरवी कोथिंबीर घालूया आणि वांग्याच्या फोडी न मोडता हलक्या हाताने सगळं एकजीव करून घेऊया आणि अतिशय भन्नाट चवीचं चटकदार वांग्याचं रायतं तयार आहे. या स्टेजला रायत्याची थोडीशी टेस्ट पहा आणि तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ ॲडजस्ट करा. एखाद्या वेळेस भाजी करायचा कंटाळा आला तर नुसत्या या रायत्याबरोबर सुद्धा एक दोन पोळ्या जास्तच जातात.
तुमच्या घरी पार्टी असेल किंवा अचानक पाहुणे जेवायला आले तर साईड डिश म्हणून एकदा ही रेसिपी करून बघा. तुम्हाला भरपूर शाबासकी मिळेल याची मी शंभर टक्के खात्री देते. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर तुमच्याकडून एक लाईक नक्की येऊ दे आणि हा व्हिडिओ तुमच्या वेगवेगळ्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवर, तुमच्या फेसबुक वॉलवर, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.